10वी, 12वी परीक्षांसाठी आता राज्यस्तरीय दक्षता समिती. कॉपीमुक्त अभियानासाठी सरकारचा मोठा निर्णय. मुंबई. राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळामार्फत घेतल्या जाणाऱ्या इयत्ता 10वी आणि 12वीच्या परीक्षा अधिक पारदर्शक, सुरक्षित आणि कॉपीमुक्त वातावरणात पार पाडण्यासाठी महाराष्ट्र शासनाने राज्यस्तरीय दक्षता समिती स्थापन करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. या संदर्भातील शासन निर्णय शालेय शिक्षण व क्रीडा विभागाने 9 जानेवारी 2026 रोजी निर्गमित केला आहे. समितीची रचना आणि नेतृत्व. या नवनियुक्त राज्यस्तरीय दक्षता समितीचे अध्यक्षपद शिक्षण आयुक्त भूषवणार आहेत. समितीमध्ये राज्य शिक्षण मंडळाचे अध्यक्ष, विशेष पोलीस महानिरीक्षक, अतिरिक्त विभागीय आयुक्त आणि विविध शिक्षण संचालक यांचा सदस्य म्हणून समावेश असेल, तर राज्य मंडळाचे सचिव या समितीचे सदस्य सचिव म्हणून काम पाहतील. जिल्हास्तरीय समित्यांना मिळणार बळ. जिल्हास्तरावर जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली आधीच दक्षता समित्या कार्यरत आहेत. मात्र राज्यस्तरावर प्रभावी समन्वय आणि नियंत्रणासाठी ही नवीन स्वतंत्र समिती स्थापन करण्यात आली आहे. जिल्हास्तरीय समित्यांना आता अधिक स्पष्ट जबाबदाऱ्या देण्यात आल्या असून त्यामध्ये खालील बाबींचा समावेश आहे. सीसीटीव्ही. सीसीटीव्ही पाळत. संवेदनशील आणि उपद्रवी केंद्रांवर सीसीटीव्ही बंधनकारक असून त्याचा ॲक्सेस जिल्हा प्रशासनाकडे असेल. ड्रोनद्वारे निगराणी. उपद्रवी केंद्रांच्या परिसरात ड्रोन कॅमेरे आणि व्हिडिओ चित्रीकरणाद्वारे लक्ष ठेवले जाईल. भरारी पथके. जिल्हास्तरावर भरारी पथके नेमली जातील, ज्यात किमान एका महिला प्रतिनिधीचा समावेश अनिवार्य करण्यात आला आहे. कडक कायदेशीर कारवाई. परीक्षेत गैरप्रकार करणाऱ्यांविरुद्ध महाराष्ट्र प्रतिबंधक गैरप्रकार अधिनियम 1982 नुसार दखलपात्र व अजामीनपात्र गुन्हे दाखल करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. केंद्रांच्या 500 मीटर परिसरात निर्बंध. परीक्षा केंद्रांच्या 500 मीटर परिसरातील झेरॉक्स सेंटर्स परीक्षा कालावधीत बंद ठेवण्याचे आदेश देण्यात आले आहेत. तसेच केंद्रांवर बाह्य उपद्रव टाळण्यासाठी पुरेसा पोलीस बंदोबस्त तैनात ठेवण्याचे निर्देशही संबंधित पोलीस अधिकाऱ्यांना देण्यात आले आहेत. या निर्णयामुळे विद्यार्थ्यांमध्ये गुणवत्ता वाढीस मदत होईल आणि तणावमुक्त वातावरणात परीक्षा पार पडतील, असा विश्वास शासनाने व्यक्त केला आहे.